मध्ये घर करून बसलेले प्रत्येक जणाच्या या ठिकाणी गीते सर गेले, नावंदे सर गेले आणि कोंकेवाड सर गेले, असं प्रत्येक जण या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपल्या घरी सांगून आईवडिलापाशी जाऊन डोळ्यातून पाणी आणून सांगू लागले. कारण माझी जनाई या आमची आनंदी जी आहे घरी आल्यानंतर अतिशय सांगू लागले घरी की आम्हाला करमना आहे. खरोखरच आहे सर की प्रत्येक जणाच्या मनामध्ये या ठिकाणी आपला एक आदर या ठिकाणी निर्माण झालेला आहे. म्हणून आज तुम्हाला या ठिकाणी जाताना दुःख झालंच, पण पूर्ण गावकऱ्याला या ठिकाणी आपलं आपण गेल्यामुळं एक चांगला शिक्षक, एक आदर्श शिक्षक, ही शाळा कशी होती गावकऱ्यांनी पाहिलेली आहे. ही शाळा या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने आदर्श शाळा या ठिकाणी आपण निर्माण केलेली आहे. म्हणून आज तुम्हाला आम्हाला या ठिकाणी जर आम्हाला आमच्या हातात असतं तर आम्हाला तुम्हाला आम्ही सोडलंच नसतं, आम्ही जिथं नाही तिथं गेलो असतो. पण पूर्ण ऑनलाईन झाल्यामुळं, पूर्णच बदल झाल्यामुळं या ठिकाणी आमचे आदर्श शिक्षक, ज्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार भेटला, आमचे अशोकजी नावंदे सर, तसेच आमचे गीते सर आणि कोंकेवाडे सर यांचा आज निरोप समारंभ या ठिकाणी आहे. कारण आम्ही नवरात्र होती, नवरात्रामध्ये आम्ही सारखे व्यस्त होतो, दोन दोन कथा कीर्तन या ठिकाणी असल्यामुळं आम्हाला वेळ भेटला नाही. पुन्हा त्याच्यामध्ये रोज दररोज आपल्या पाणी नदीला आलेला होतं, नदीला पूर आलेला होता, त्यामुळं हा कार्यक्रम उशिरा होत आहे सर. आणि मी सकाळ त्या दिवशी मॅडमला देखील म्हणलं की आपण सरांचा या ठिकाणी सत्कार आपल्याला करायचा आहे, निरोप समारंभ आहे, आपल्या एक छोटा खाली कार्यक्रम घ्यायचा आहे, ते आज योग आलेला आहे. म्हणून सर तुम्ही कुठे जा, आमच्या मनातलं तुम्ही जर गेला असला, गेला दुसऱ्या शहरात गेला, दुसऱ्या तालुक्यात गेला, तरी आमच्या मनातलं तुम्ही कधी जाऊ शकणार नाहीत. कारण आमच्या मनामध्ये या ठिकाणी तुम्ही अतिशय एक आदरपूर्वक तुमच्या मना तुम-, तुम-, तुमच्याविषयी आमच्या भावना आहेत. खरोखरच प्रत्येक आपण या ठिकाणी शाळा कशी या ठिकाणी सुधारायची आहे, कसे या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. प्रत्येक विद्यार्थी या ठिकाणी घडलेला आहे आणि त्या शाळेबरोबर आदर्श शाळा असली तर गाव या ठिकाणी आदर्श होऊ शकतं. म्हणून या शाळेमुळं आपल्या संगमचं नाव या ठिकाणी पूर्ण परत तालुक्यामध्ये अशोकजी नावंदे सर आणि गीते मध्ये एक नाव वेगळं.